श्री स्वामी महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत हे अनेक चमत्कारांवरून स्पष्ट झाले आहे. मग असा चमत्कार आपल्या जीवनात व्हावा असे सगळ्यांनाच वाटते. मग त्यासाठी फक्त स्वामींची सेवा करा. आपोआपच आपण काही न मागता स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात. तसेच श्री स्वामी महाराज कसे अवलिया होते हे समजण्यासाठी आपल्याला स्वामींचे अवतार कार्य समजले पाहिजे. अवतार कार्याचा पुढील भाग मी तुम्हाला सांगत आहे, तो म्हणजे श्री स्वामी महाराजांनी मंगळवेढ्यास अनेक चमत्कार केल्याचे समजते. एक वेळ एका ब्राह्मणाकडे जाऊन महाराजांनी खाण्यास दशमी मागितली. ब्राह्मणाने सांगितले, महाराज, दारात गाय आहे पण ती दूध देत नाही. हे शब्द ऐकून महाराज गायीजवळ गेले आणि गायीच्या पाठीवरून हात फिरून म्हणाले, बाई, हा ब्राह्मण कुटुंब वत्सल आहे, याजवर तुम्ही अवकृपा का करता? यास दूध देत जा. असे गायीजवळ बोलून ब्राह्मणास सांगितले की आज तू हिचे दूध काढून मला दशमी करून ठेव, मी संध्याकाळी येईन. त्या ब्राह्मणाने महाराजांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून गायीचे दूध काढिले आणि खरोखरच गायीने दूध दिलेही. त्याने संध्याकाळी महाराजांची दशमी करून ठेवली. महाराजांनी संध्याकाळी येऊन ती दशमी खाल्लीसुद्धा. पुढे त्या ब्राह्मणाची उत्तम प्रकारे भरभराट होऊन त्याचे दैन्य दूर झाले. श्री स्वामी महाराजांनी केलेला आणखीन एक चमत्कार म्हणजे मंगळवेढ्यास बसापा तेली राहत असे. एके दिवशी तो जंगलात फिरत असता कंटकाची शया करून त्यावर श्री स्वामी महाराज हे आनंदाने निद्रिस्त झाल्याचे त्याने पाहिले. महाराज हे साक्षात अवतारी आहेत अशी त्याची खात्री होऊन त्या दिवसापासून तो महाराजांची एकनिष्ठ भक्ती करू लागला. सर्व काळ महाराजांबरोबर तो फिरू लागला. घरी त्याची बायको मोलमजुरी करून पोट भरी. घरी दरिद्र फार असून नवरा वेड्याच्या नादी लागला. कामधंदा करीत नाही म्हणून ती फार दुःख करत असे. याप्रमाणे बरीच वर्षे गेली. बसापाची भक्ती पाहून महाराज प्रसन्न झाले व बसापाचे दारिद्र्य दूर करण्याचे महाराजांनी ठरवले. एके दिवशी बसापास बरोबर घेऊन महाराज लगतच काटवण म्हणून गाव आहे त्या गावच्या जंगलात गेले.
महाराज पुढे व बसापा मागे याप्रमाणे जाऊ लागले. एकाएकी त्या जंगलात हजारो सर्प दिसू लागले. जिकडे पाहावे तिकडे सर्पच सर्प. असे पाहून बसापा घाबरून गेला व श्री स्वामींचे चरणी लागला. त्यास अभय देऊन महाराज म्हणाले, तुझी इच्छा पूर्ण होईपर्यंत यातून तू घे, घाबरू नको. श्री स्वामींच्या शब्दावर विश्वास ठेवून आपल्या अंगावरील वस्त्र सर्पावर घालून भीत भीत एक सर्प बसापाने घेतला. सर्प 1.5 हात लांब होता. तो बसापाने आपल्या काखेत ठेवला. मग रानातील सर्व सर्प नाहीसे झाले. महाराज व बसापा मग गावाकडे परतले. गावाजवळ एक बाग होती, तिथेच महाराज बसले. मग बसापास आज्ञा केली की घरी जाऊन तुझ्या काखेत धन आहे ते घेऊन स्त्री पुत्रासह आनंदाने राहा. महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून बसापा स्वगृही गेला. बसापा घरी आलेला पाहून त्याच्या पत्नीस आनंद वाटला. तिचे समक्ष काखेतील गाठोडे काढून सोडून पाहतो तर काय, सर्पाऐवजी 52 कशी सोन्याची लगड झालेली दृष्टीस पडली. त्या दोघांचा आनंद गगनात मावेना. त्या दोघांनी महाराजांचे दर्शन घेऊन पंचारती ओवाळली. महाराजांच्या आशीर्वादाने पुढे ते दाम्पत्य आनंदाने संसार करू लागले. महाराज अक्कलकोटात आल्यावर बसापा महाराजांच्या दर्शनास प्रतिवर्षी येत असे. ही गोष्ट शके 1766 साली घडली. मंगळवेढ्यास महाराजांनी अनेक चमत्कार केले. त्यापैकी आणखीन एक चमत्कार तुम्हाला सांगते. मंगळवेढ्यास एक 60 वर्षाची शूद्र होता. 52 वर्षाची वयाची त्याची पत्नी होती. तिला संतान नसल्याने ती फार कष्टी होती. ती बाई पतिव्रता असून मोठी भाविक होती. एक वेळ बसापा तेल्याची व तिची गाठ पडली. महाराजांची विचित्र लीला त्याने बाईस सांगितली व तिला उपदेश केला की तू महाराजांची भक्ती करीत जा, नित्य दर्शन घेतल्याशिवाय भोजन करू नको. महाराजांच्या कृपेने तिचे मनोरथ पूर्ण होईल. त्या दिवसापासूनच बाईने श्री स्वामींची भक्ती करू लागली. नित्य अरण्यात जाऊन महाराजांचे दर्शन घेऊन मग भोजन करीत असे. याप्रमाणे 2 वर्ष तिने भक्ती केली. पुढे एक वेळ बाई महाराजांच्या दर्शनास आली असता तिची भक्ती पाहून महाराज प्रसन्न झाले. महाराज तिला म्हणाले, तो पलीकडचा वृक्ष दिसत आहे तो पहा, त्याचा डिंक काढून साखरेत मिसळून खा, म्हणजे तुझे कार्य होईल. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्या बाईने केले. तिला एक पुत्र झाला. महाराजांच्या चरणावर पुत्र घालून त्यांचे आशीर्वाद घेऊन बाई पुढे पतीसह आनंदाने नांदू लागली.